राजकीय घडामोडी, सामाजिक विश्लेषण, कृषी विभाग, कला व मनोरंजन विश्व आणि क्रीडा क्षेत्रातील बातम्यांचे ताजे व अचूक अपडेट्स. Maharashtra shahi news मराठी, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.
प्रायोजक आहेत ऑफकी studios, music and recording studio, Ambi Dumala. Audio advertising, music composition, recording, background music, mixing and mastering services आता आपल्या पठार भागात. संपर्क 9595654875.
संगमनेर तालुक्यातील साकूर पठार भागातील दरेवाडी गावात 2 दिवसापूर्वी झालेल्या किरकोळ वादातून कारंडे वस्तीवर राहत्या घरात घुसून रात्रीच्या सुमारास आरोपीने झोपेत असलेल्या चुलता पुतण्यावरती जीवघेणा हल्ला केलाय. पाठीवर व डोक्यात लोखंडी हातोडा घालून गंभीर जखमी करून जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केला असल्याची घटना शुक्रवार दिनांक 19 जानेवारी रोजी पहाटे 3 वाजता ते 6 वाजताच्या दरम्यान घडली आहे. या घटनेत एका आरोपीस घारगाव पोलिसांनी अटक केली असून त्याने गुन्ह्याची कबुली घारगाव पोलिसांना दिली आहे. या घटनेत पीडित 27 वर्षीय संतोष बाजीराव कारंडे व 16 वर्षीय विशाल तुळशीराम कारंडे हे दोघेही राहणार दरेवाडी, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. हे दोघेही गुरुवारी रात्री घरात झोपले होते. परंतु 2 दिवसापूर्वी आरोपी किसन विलास श्रीराम राहणार शेंडेवाडी, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर यांच्याशी किरकोळ वाद झाला होता. गुरुवारी रात्री चुलता संतोष बाजीराव कारंडे व पुतण्या विशाल तुळशीराम कारंडे हे दोघेही राहत्या घरात झोपले असताना शुक्रवार दिनांक 19 जानेवारी रोजी पहाटे 3 वाजता ते 6 वाजताच्या दरम्यान आरोपी किसन विलास श्रीराम यांनी 2 दिवसापूर्वी झालेल्या किरकोळ वादाच्या कारणातून कारंडे वस्तीवर येत कारंडे यांच्या घरात घुसून झोपलेल्या चुलता व पुतण्यावर जीवघेणा हल्ला केलाय. यात चुलता संतोष कारंडे यांच्या डोक्यात लोखंडी हातोडा घालून गंभीर जखमी केलाय, तर पुतण्या विशाल कारंडे यांच्या डोक्यात व पाठीत लोखंडी हातोडा घालून गंभीर जखमी करत जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केलाय. शुक्रवारी सकाळी नातेवाईकांनी घरात येऊन बघितले असता एकच आरडाओरडा झाला, तर जखमींना तातडीने संगमनेर येथील कुटे हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आले. सदर घटनेची माहिती तातडीने घारगाव पोलिसांना देण्यात आली आहे. घारगाव पोलिसांना माहिती मिळताच पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक उमेश पतंगे यांच्यासह पोलीस कर्मचारी प्रमोद गाडेकरसह पोलीस घटनास्थळी दाखल झाले. यावेळी घरात अंथरूण अस्ताव्यस्त पडलेले होते, तर अंथरुणावर रक्ताचे डाग दिसत होते. अंथरुणाजवळ एक लोखंडी हातोडा देखील पडलेला दिसून आला आहे, तर घराबाहेर देखील काही ठिकाणी रक्ताचे डाग दिसून आलेत. या सर्व घटनेचा पोलिसांनी पंचनामा केला आहे. तुळशीराम बाजीराव कारंडे, राहणार कारंडे वस्ती, दरेवाडी, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर यांच्या फिर्यादीनुसार जीवघेणा हल्ला व जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केल्याप्रकरणी घारगाव पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
सदर घटनेचा पोलीस उपनिरीक्षक उमेश पतंगे यांनी अधिक वेगाने तपास करत आरोपी किसन विलास श्रीराम, राहणार शेंडेवाडी, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर याला अटक केली आहे. या घटनेचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक उमेश पतंगे करत आहे. Bureau report, Maharashtra shahi news Marathi. संपादक सतीश फापाळे, संगमनेर.
Maharashtra shahi news मराठी, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.